रांजण गावाला गावाला महागणपती नांदला. गणपती नांदला. रांजण गावाला गावाला महागणपती नांदला. गणपती नांदला. चला पहाटे पहाटे देव केव्हाचा जागला. जागला जागला गणपती नांदला.
लागले से ध्यान मन हे उन्मन.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या गणपतीच्या महाराष्ट्रातील आठ पवित्र ठिकाणांना आपण अष्टविनायक म्हणून ओळखतो. या अष्टविनायकांपैकी शेवटचा गणपती म्हणजे महागणपती. या गणपतीच्या दर्शनाला आज आम्ही आपल्याला घेऊन जाणार आहोत. या महागणपतीचे स्थान पुणे अहमदनगर हायवेवर रांजणगाव येथे असून पुण्यापासून पंचावन्न किलोमीटर तर शिरूरपासून बारा किलोमीटरवर वसले आहे. या महागणपतीचे स्थान स्वयंभू असून अष्टविनायकांमध्ये महाशक्तिशाली असे गणपतीचे रूप आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आपण अष्टविनायकांपैकी आठवा गणपती श्री महागणपती रांजणगाव या देवस्थानाला भेट द्यायला आलो आहोत. माझ्या मागे बघू शकता तुम्ही, श्री महागणपतीचे स्थान आहे. तर इथे श्री महागणपती विराजमान झाले आहेत. तर आता आपण आतमध्ये जाऊया मंदिरामध्ये आणि देवाचे दर्शन घेऊया.
या मंदिराचे भव्य दगडी बांधकाम केलेले प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वाराच्या बाहेरील बाजूस दोन हत्ती येणाऱ्या भाविकांच्या स्वागतासाठी उभे करण्यात आले आहेत.
रांजण गावाला गावाला महागणपती नांदला. गणपती नांदला. रांजण गावाला गावाला महागणपती नांदला.
प्रवेशद्वाराच्या आतील बाजूस कमानींवर अष्टविनायकांच्या बसवलेल्या मूर्त्या आपल्याला पाहता येतात.
पहाटे पहाटे देव केव्हाचा जागला.
येथूनच आपण मंदिराकडे जाण्याकरता निघतो. मंदिराकडे जाताना रस्त्याच्या दोन्ही बाजूला विविध वस्तूंचे स्टॉल तसेच हारांचे स्टॉल आहेत. येथे देवाला लागणारे पूजेचे सर्व साहित्य मिळेल. येथूनच काही अंतर चालून आपण मंदिरापर्यंत पोहोचतो. मंदिराजवळ आलो असता समोरच आपल्याला महादेवाचे आणि मुंजोबा देवाचे दर्शन होते.
एका आख्यायिकेनुसार ऋषी गृत्समद यांचा मुलगा त्रिपुरासूर हा एक बुद्धिमान बालक आणि गणेशाचा निस्सीम भक्त होता. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन गणेशाने त्याला त्रिपुरा इतकाच मौल्यवान धातू दिला आणि हा धातू भगवान शंकरच नष्ट करू शकत होते. अहंकाराने उन्मत्त झालेल्या या त्रिपुरासुराने देवांना त्रास देण्यास सुरुवात केली. तेव्हा नारद मुनींच्या सांगण्यावरून भगवान शंकरांनी षडाक्षर मंत्र बोलून गणेशास प्रसन्न करून घेतले आणि गणेशाने सांगितलेल्या सूचनांचे पालन करून कार्तिक शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी याच ठिकाणी त्रिपुरासुराचा वध केला. त्याच वेळेपासून या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून बोलण्यात येऊ लागले आणि महागणपती येथे विराजमान झाले. सूर्याची किरणे मूर्तीवर पडतील अशा वैशिष्ट्यपूर्ण रचनेतून हे मंदिर पूर्वाभिमुख बांधण्यात आले आहे. कौलारू छप्पर असलेले या मंदिराचे रूप येथे येताच आपल्याला त्याच्याकडे आकर्षित करते. या मंदिराचा जीर्णोद्धार माधवराव पेशवे यांनी सतराशे नव्वदमध्ये केला असून मंदिराच्या दगडी गाभाऱ्याची बांधणी त्यांनी केली आहे. मंदिराचा सभामंडप फार सुंदर आहे. सभामंडपाचे लाकडाचे बांधकाम व खांबावर असलेले कोरीवकाम मंदिराच्या सुंदरतेमध्ये अधिकच भर घालते. गाभाऱ्याच्या प्रवेशद्वारासमोर उंदीरमामा विराजमान आहेत, तर उजव्या आणि डाव्या बाजूला जय विजय हे दोन रक्षक आहेत. येथूनच आपण मंदिरात प्रवेश करतो. महागणपतीचा महिमा एवढा मोठा की वर्षाचे बाराही महिने भाविकांची येथे गर्दी आपल्याला पाहायला मिळते. गाभाऱ्यामध्ये येताच शेंदूर लावलेली महागणपतीची सुंदर मूर्ती अधिकच आकर्षक भासते. डाव्या सोंडेच्या गणेशाच्या मूर्तीचे रूप पुराणात सांगितल्याप्रमाणे दहा तोंडे व वीस हात असे असल्यामुळे त्याला महागणपती असे नाव पडले आहे. चांदीच्या मकरामध्ये विराजमान असलेल्या मूर्तीचे रूप अतिशय प्रसन्न व मोहक आहे. महागणपती शेजारीच रिद्धी-सिद्धीसुद्धा विराजमान आहेत. महागणपतीचे हे रूप आलेल्या भक्तांना मंत्रमुग्ध करून सोडते. मोरयाचरणी आलेले भक्त सुख समृद्धी, आनंदी आणि क्लेशमुक्त आयुष्याची प्रार्थना करतात आणि नतमस्तक होतात. भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजे गणेश चतुर्थीला येथे मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा केला जातो. भाद्रपद शुद्ध प्रतिपदा ते भाद्रपद शुद्ध पंचमी या पाच दिवसांमध्ये भाविकांची येथे दर्शनासाठी भरपूर गर्दी होते. मंदिराच्या सभोवतालचा परिसर देखील प्रशस्त आहे. मंदिराचा संपूर्ण परिसर साडेसात एकरमध्ये वसला आहे.
मंदिराच्या मागील बाजूला ध्यान मंदिराची इमारत आहे. येथे आपण काही काळ ध्यानासाठी बसू शकतो.
लागलेसे ध्यान मन हे उन्मन,
आतील बाजूला त्रिपुरासुराचा वध करण्याकरता महागणपतींचे शंकर भगवानांना सूचना देतानाचे चित्र, तर महागणपतीचे दहा तोंडे व वीस हात असलेले मूळ अवतारातील चित्र येथे रेखाटण्यात आले आहे.
मूर्ती स्थापिली श्री शंकराने, त्रिपुरासुर
त्याच्याच बाजूला गणपतीचे निस्सीम भक्त मोरया गोसावी यांचे छायाचित्र आणि त्यांच्या चरित्राचे थोडक्यात येथे वर्णन करण्यात आले आहे.
अरूपाचे रूप मूर्ती ही मोहक, लावण्य भक्तीचे सामावले.
याच्या एका बाजूला अष्टविनायक गणपतींच्या हुबेहूब प्रतिमांचे सुरेख दर्शन येथे आपल्याला घडविले आहे. येथील वातावरण मनाला शांतता देणारे असल्यामुळे येणारे भाविक काही काळ येथे ध्यानासाठी येतातच.
रुळतसे रिद्धी सिद्धी जेथे रमल्या कौतुके, ध्यान गणेशाचे
रांजणगाव देवस्थान ट्रस्टच्या वतीने येथे खूप चांगले उपक्रम राबवण्यात आले आहेत, जसे मोफत आरोग्य तपासणी व औषधोपचार दवाखाना. येथे आलेल्या भाविकांना राहण्यासाठी अगदी माफक दरात भक्तनिवास, तसेच भाविकांसाठी मोफत प्रसादालयाची सुद्धा येथे सोय आहे. देवस्थानाच्या वतीने येणाऱ्या भाविकांना देवाचा प्रसाद म्हणून दिवसातून दोन वेळा मोफत भोजन वाटप येथे केले जाते.
धन्य झालो अनन्य, जन्म होई धन्य झालो अनन्य.
या आवारात आपल्याला बरीच छोटी छोटी मंदिरे पाहायला मिळतात. त्यापैकी आपल्याला एक पेशवेकालीन कुंडसुद्धा येथे पाहायला मिळते. खालच्या बाजूला काही पायऱ्या उतरून गेले असता शिवलिंगाचे येथे आपल्याला दर्शन होते. मंदिराच्याच बाजूला मोठे गार्डनसुद्धा बांधण्यात आले आहे. अष्टविनायकाची यात्रा पूर्ण करण्यासाठी अष्टविनायकामधील शेवटचे स्थान असलेल्या रांजणगावी आल्यानंतर मंदिराचे आणि मंदिराच्या परिसराचे प्रसन्न वातावरण अनुभवून यात्रापूर्तीचे भाविकांना येथे समाधान मिळते.
लागलेसे ध्यान मन हे उन्मन, लागलेसे ध्यान मन हे उन्मन, महागणपती रांजणगावी.
मूर्ती स्थापिली.
मित्रांनो, अष्टविनायकामधील शेवटचा महागणपतीच्या दर्शनाने आपली अष्टविनायक यात्रा येथे पूर्ण झाली आहे. आशा करतो की अष्टविनायकाच्या आठही गणपतींचे सुरेख दर्शन आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मिळाले असेल. तरी अष्टविनायकांपैकी काही गणपतीच्या दर्शनाला आपण मुकला असाल तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओच्या लिंक आम्ही दिलेल्या आहेत, तेव्हा तेथे जाऊन तुम्ही श्रींचे दर्शन घेऊ शकता. आपल्या सुखाची, आनंदाची, समाधानाची श्रींचरणी प्रार्थना करून आम्ही आमचे अष्टविनायक दर्शन येथेच संपवत आहोत. तेव्हा आम्ही केलेला हा प्रयत्न आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. आणि आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून पुढील येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळू शकेल. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अष्टविनायकांचे दर्शन दुसऱ्यालाही घ्यायची संधी द्या. पुढील नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला आमच्या इंस्टाग्राम आणि फेसबुक I डीवर मिळतीलच, तेव्हा तेथे जाऊनसुद्धा आम्हाला फॉलो करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत खुश रहा, हसत रहा. ओम गं गणपते नमः.
मोरया मोरया महागणपती मोरया, मोरया मोरया महागणपती मोरया.